ही आई त्याच्या आजीच्या वयाची ना, हा? एवढी मस्ती, एवढा जातीवाद. आणि पोलीस काय करतात? यांना दमदाटी. पोलीस स्टेशनला गेल्यावर तू आरोपी आहे, अरे तुला बोलायचं, DYSPने अरे तुला बोलायचं. तिथं आला तो खबाले म्हणून आहे, हा गावाशी सेटिंग करून त्यांना दमदाटी करतो, खैरलांजी घडवतो काय? जर न्याय नाही दिला तर यांना मारून टाकतील ते लोक. आज क्रॉस केस का घेतली? ही ओरिजिनल केस आहे ॲट्रॉसिटीची, मारहाण झाली. आणि काय तुम्ही सांगताय? याच्यामध्ये फिर्यादीत लिहिलं जातं आहे, त्यांच्या फिर्यादीत, की यांनी घटना घडवली 24 तारखेच्या 5 वाजता, बरोबर का आजी?
हो.
24 तारखेच्या 5 वाजता.
आम्ही तिथे नाहीच आहे.
आणि 24 तारखेच्या 5 वाजता आजी इकडं सलाईन घेते.
नाही, ती सलाईन झाल्यावर.
सलाईन झाल्यावर दिवसभर त्यांचं हे काम चालू आहे, ह्या जखमा दाखवणं. हा, आणि त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी हे गेलं असं.